गौरी गुळ उद्योगाचे भव्य उद्घाटन, हदगावमध्ये उत्साहाची लाट, स्थानिकांसाठी नव्या रोजगाराच्या संधी. स्थानिक विकासाला चालना देत गौरी गुळ उद्योगाचे भव्य उद्घाटन समारंभ दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. हा उद्योग सुरू झाल्यामुळे हदगाव तालुक्यातील शेतकरी व युवकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले आहे. उद्घाटन समारंभास विशेष उपस्थिती परमपूज्य एक हजार आठ श्री गोपाळगिरी महाराज, दत्तबर्डी संस्थान हदगाव, परमपूज्य एकशे आठ श्री ईश्वरगिरी बापू महाराज, श्री दत्त संस्थान पाथरड, जिल्हा परिषद अध्यक्षा शांताबाई जवळगावकर, खासदार नागेश पाटील आष्टीकर, बाबूराव पवार पाटील पाथरडकर, माजी तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. ग्रामस्थांनी आणि उद्योग व्यवस्थापनाने उपस्थित मान्यवरांचे स्वागत करत भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. गौरी गुळ उद्योगातील तयार होणाऱ्या गुळाची गुणवत्ता उत्तम असल्याने आता गुजरात राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर निर्यात होणार आहे. यामुळे स्थानिक उत्पादनाला राज्याबाहेरही बाजारपेठ उपलब्ध होणार असून शेतकऱ्यांना अधिक चांगला दर मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. हदगाव परिसरातील युवकांसाठी हा उद्योग रोजगाराचे नवीन दालन ठरणार आहे. गूळ प्रक्रिया, पॅकिंग, ट्रान्सपोर्टेशन यांसारख्या विविध कामगारांमध्ये स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार असल्याचे उद्योग व्यवस्थापनाने सांगितले. या उद्योगामुळे केवळ रोजगारच नव्हे तर आसपासच्या गावांतील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही स्थिर बाजारपेठ उपलब्ध होईल. स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळून ग्रामीण भागात औद्योगिक विकासाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. हदगाव परिसरातील औद्योगिक वाढीसाठी गौरी गूळ उद्योग महत्त्वपूर्ण ठरणार असून ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे.
शेतकऱ्यासाठी आपल्या चांगल्या गोष्टी झालेल्या आहे. शेतकऱ्याला भाव मिळावा ऊसाचा, या संदर्भात आपण हे उद्योग आपण शेतकऱ्यासाठी केलेला आहे. असं काही नाही, त्याविषयी आपला त्यात म्हणजे चांगल्या गोष्टीतून दृष्टिकोनातून केलेला आहे.
दादा, आज बघितलं तर एक- एकंदरीत आपल्या भागामध्ये अ, कारखाना अ, सुरू असताना आणि या ठिकाणी आपण एक नवीन योजना सुरू केला आणि लोकांना रोजगार पण देत आहेत आणि ह्या ठिकाणी अ, गुळ उद्योग समोर टाकताय. याच्या पुढे गु- गुळ कुठे जाणार आहे आणि पुढे काय काय स्वरूप असणार आहे?
हो, गुळ आपलं गुजरात जरा मार्केट आहे आणि मार्केट आहे. गुळ उद्योग आपला चांगला चालला, रोजगार मिळावा, आणखी दोनशे ते दोनशे रोजगार इथं आहे.
आणि स्थानिकांना काही रोजगार पण भेटला असेल त्यामुळे?
हो, स्थानिकला पोळ्या बिळ्या स्थानिकचे आहेत ना.
हा, त्यामुळे त्यांना पण रोजगार भेटला.
हा, त्यांना पण रोजगार भेटला.
आता हे अं, नवीन व्यवसाय सुरू केला आणि दादा, आगामी काळामध्ये त्या गौरी उद्योग समूहाचं अं, एकंदर व्यवसाय असताना आगामी काळामध्ये जिल्हा परिषद निवडणुका पण जवळ आलेल्या आहेत. त्या निवडणुका कशा रीतीने बघता, कशी तयारी चालू आहे?
बघू आता, काँग्रेसकडून तिकीट जर मिळालं, काँग्रेस पक्षाकडून मिळालं तरच आपल्याला तिकीट घ्यायचं आहे. पुन्हा पक्षाकडून मागणी आहे आणि काहीच नाही.
दादा, आज कोण कोण उद्घाटक म्हणून कोण कोण होते पाहुणे आपले?
शांताबाई जवळगावकर जिल्हा परिषद अध्यक्ष आणि नागेश पटेल सुद्धा आले. बरेच प्रमुख पाहुणे आले, माजी सभापती आले, मार्केट महाराज आले, महंत गोपाळगिरी महाराज, पाथरड ईश्वरगिरी महाराज सुद्धा आले.
या उद्योग समूहाची संकल्पना कशी आली आपल्याला?
ही मित्रमंडळीमुळे आले.
हा, मित्रांनो, हे
कारण आमचं जे ध्येय धोरण आहे ते मित्रमंडळीच आहे.
हम्म.
आमच्याकडे कसं जातपात नाही.
मी तुम्ही सांगितलं नवीन काही सुरू करायचं.
हा.
हे होते आपल्याशी बोलण्यासाठी सन्माननीय त्र्यंबक साहेब, बाजार समिती संचालक आहेत. आणि ह्या ठिकाणी आता स्थानिकांना रोजगार देखील भेटणार आहे आणि स्थानिक बाजारपेठेसोबत या ठिकाणी इथला गुळ इतर राज्यामध्ये देखील जाणार आहे.